नमस्कार, मी गजानन व्यवहारे, तालुका प्रतिनिधी, Maharashtra media news and entertainment channel. आज आपण आलेलो आहोत शासकीय औद्योगिक केंद्र मंगरूळ पीर आणि आज आपण अ, जाणून घेणार आहोत की आजच्या दिवसाचा महत्त्वाचा संदेश अ, सर आपण काय देऊ इच्छिता आणि आपला स्वतःचा परिचय द्या.
अ, नमस्कार. अ, मी प्राचार्य सचिन नखाते, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. अ, सर, आज आपला प्रजासत्ताक दिन आहे. आजच्या दिवशी संविधान हे अस्तित्वात आणि अंमलबजावणी त्याची झाली आणि जसं की आम्ही कौशल्य विकास विभागामध्ये काम करतो, तर आमच्या आमचे जे काही आम्ही अ, त्यांना कौशल्य प्रदान करतो, तर त्यामध्ये आम्हाला आमच्या अ, उद्दिष्ट असं आहे की शंभर टक्के आमच्याकडे शिकणारे मुलांना हे रोजगार किंवा स्वयंरोजगार प्राप्त झाला पाहिजे व संविधानाने त्यांना जे मानवी मूल्य तसेच जो जगण्याचा समान अधिकार दिलेला आहे, त्यामुळे त्यांची स्वतःची उन्नती करून त्यांनी स्वतःचे अम, जीवनामध्ये त्यांचं उत्थान झालं पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. तर या अनुषंगाने आम्ही एक सतत एक प्रक्रिया आम्ही राबवत आहोत की आमच्याकडे शिकलेले मुलं किंवा जे आमच्याकडे माजी विद्यार्थी सुद्धा झालेले आहेत, जे शिकून गेले आहेत, त्यांच्यासाठी रोजगार व स्वयंरोजगारची निर्मिती कशी करता येईल, चांगल्या चांगल्या उद्योगधंद्यांना ते आपल्या मंगरुळपीरसारख्या अ, छोट्या तालुक्यामध्ये बोलवून त्यांना आपल्याला रोजगारासाठी कशी संधी निर्माण करून देता येईल, तर ह्या सगळ्यासाठी आमचा हा प्रयत्न राहील व एकूणच समाजाची उन्नती आणि प्रगती कशी होईल यासाठी देशाच्या हातभारामध्ये आमचा वाटा कसा राहील, हे आम्ही आमचं काम, आमचं कर्तव्य आम्ही निश्चितच पार पाडू. धन्यवाद.
मी गजानन मारुतराव व्यवहारे, तालुका प्रतिनिधी, महाराष्ट्र मीडिया चॅनल. आपण पाहता महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.